हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. स्वस्त मस्त साड्या आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील बाजीराव रोडवर असलेल्या मुलचंद मिल शाखेमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडचं खूप सुंदर असं काठपदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. अतिशय सुंदर कलेक्शन आपल्याला पुढे ब्लॉगमध्ये पाहायचं आहे. सो हा जो ब्लॉग असणार आहे शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर फ्रेंड्स, हे आहे पुण्यातील बाजीराव रोडवर असलेलं मुलचंद मिलचं खूप मोठं असं शोरूम. अगदी बँक ऑफ महाराष्ट्राच्या समोर हे शोरूम आहे.
हे कतान बनारसीमध्ये
हम्म, हम्म.
पल्लू वगैरे असे भरलेला आहे, पूर्ण जाल डिझाईन.
अच्छा, बनारसी ना?
बनारसी, कतान बनारसी. ही दहा हजार नऊशे ऐंशीची आहे.
हम्म, हम्म.
ऑफरमध्ये पाच हजार नऊशे ऐंशीला बसते ही.
पाच हजार नऊशे ऐंशीला.
हां,
फार सुंदर सोरस्की डायमंडचं वर्क आहे.
आणि हा ब्लाऊज आहे, पूर्ण ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर याच्यावर सोरस्की डायमंडचं वर्क बघू शकताय.
हा, नवीन आहे, झिरो डायमंड आहे पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म. काठावर पण असं झिरो डायमंडचं वर्क आहे.
हा, पूर्ण प्युअरची आहे.
पदर भरगच्च बघू शकता. ओके, प्युअरची आहे.
हा, प्युअर आहे एकदम, ऑफरमध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त कलर याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये कलर वगैरे भेटतील तुम्हाला,
हम्म.
पाच ते सहा कलर भेटतील याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये पेस्टल कलर पण आले, तर पेस्टल कलरची एक व्हरायटी बघून घ्या.
ओके.
हा पेस्टल कलरमध्ये कतान, प्युअर कतान सिल्क.
हम्म, हम्म, हम्म. गोंडे वगैरे छान दिले त्याला पण.
हा, गोंडे वगैरे चांगले बनवले.
हम्म, हम्म, हम्म. सिंपल सोबर साडी आहे, डिसेंट पॅटर्न आहे.
सोबरमध्ये.
कलर कॉम्बिनेशन फार सुंदर आहे साडीचं, मस्त. आणि अच्छा, हा ब्लाऊज दिलेला आहे.
हा ब्लाऊज.
पूर्ण विविंगचं याच्यावर काम आहे, तुम्ही बघू शकताय. मस्त गोंडे दिलेले आहेत सुंदर असे.
आणि ही साडी आहे आठ हजार पाचशे ऐंशीची, चार हजार पाचशे ऐंशीला आपला ऑफरमध्ये बसते ही.
हम्म, हम्म. ओके.
पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी डिझाईन आहे, जाल डिझाईन
हम्म, जाल डिझाईन पूर्ण. कॉम्बिनेशन बघू शकताय, फार सुंदर आहे.
वाला एक पॅटर्न आहे, कतानमध्येच आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
शुक्रवार.
अच्छा, डायमंडच्या बुट्ट्या आहेत.
हा हा झिरो डायमंड आहे,
हम्म, हम्म. वाव, पदर.
सुंदर आहे एकदम. हा ब्लाऊज
हम्म, हम्म, हम्म. कॉम्बिनेशन सुंदर आहे.
कॉम्बिनेशन चांगला आहे.
गोल्डनला असं रेडचं कॉम्बिनेशन, एकदम ब्रायडल कलेक्शन आहे.
हम्म.
आणि नाजूक असे काठ आहेत, तुम्ही बघू शकताय.
बॉर्डर पण छोटी आहे, बॉर्डर आहे.
हो, आणि ऑल ओव्हर डायमंडच्या अशा आणि जरीच्या बुट्ट्या आहेत साडीवर.
हम्म. शेवटपर्यंत आहे.
हो, एकदम भारीची साडी आपल्याला स्वस्तामध्ये मिळणार आहे मुलचंद मिलमध्ये, बाजीराव रोड या ठिकाणी. इथे बघू शकताय गोंडे वगैरे फार सुंदर दिलेले आहेत.
ही बारा हजार चारशे पन्नासची साडी सहा हजार चारशे पन्नासमध्ये बसते, अर्ध्या किमतीमध्ये.
हम्म, हम्म. अर्ध्याच किमतीमध्ये. मस्त, छान.
हा टस्सर सिल्क म्हणून नवीन निघाला लाईट वेटमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सोबर आणि डिसेंट.
अच्छा, थ्रेड वर्क आहे का हे?
हां, एम्ब्रॉयडरीमध्ये
एम्ब्रॉयडरी वर्क. वाव, म्हणजे व्ही आय पी साडी वाटते एकदम.
एकदम स्टँडर्ड आहे, डिसेंट आहे.
हम्म, हम्म, हम्म. डिसेंट पॅटर्न आहे.
हां,
ऑफिस वेअर किंवा कुठल्याही कॉर्पोरेट फंक्शनमध्ये तुम्ही ही साडी कॅरी करू शकता.
फंक्शनमध्ये घालू शकता. त्याच्यावर कॉन्ट्रास्ट पण ब्लाऊज वापरू शकता.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर, फारच सुंदर साडी आहे.
आणि एकदम लाईट वेट आहे, ग्रामवर वजन आहे याचं.
हो, आणि अच्छा, आणि सुंदर असे टेसल्स आहेत नेटमध्येच आणि ऑल ओव्हर अशी साडी आहे. आणि मला वाटतं हे ब्लाऊज पीस आहे.
हे ब्लाऊज आहे, ब्लाऊजला जे आहे ना डिझाईन केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे.
हां हां, प्लेन ब्लाऊज आणि त्याला एम्ब्रॉयडरी आहे स्लीव्सला.
हां
आणि अशा ऑल ओव्हर बुट्ट्या आहेत का मग?
हा, पूर्ण शेवटपर्यंत आहे बुट्टी.
अच्छा, काय रेंज जाते या साडीची?
ही आहे आता साडीची रेंज आहे ना, मार्केट प्राईस जे आहे आठ हजार आठशे ऐंशीची, चार हजार आठशे ऐंशीला बसते.
अच्छा, अर्ध्याच किमतीमध्ये. मस्त.
त्याच्यामध्ये डिझाईन पण आहे अशी वेगळी, प्लेनमध्ये जरा डिझाईनमध्ये पदर आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, लाईट वेट आहे ना एकदम?
एकदम ग्रँड साडी आहे, एकदम लाईट वेट आहे. ह्या ऑफिस, हा ऑफिसला वगैरे म्हणजे असं वेअर करायला चांगलं वाटतं.
इझी टू कॅरी आहे. मस्त. हम्म, हम्म, हम्म.
आहे आठ हजार तीसची आहे, चार हजार तीस रुपये.
हम्म. सुंदर.
त्याच्यामध्ये सिल्वर जरीमध्ये पण पॅटर्न आला त्याच्यामध्ये, सिल्वर जरीमध्ये.
हम्म, हम्म.
हा हा पण लाईट वेट आहे एकदम.
अच्छा, हां. हम्म.
ही सहा हजार तीनशे पन्नासची आहे, तीन हजार पाचशे पन्नासला बसते.
वाव, मस्त साडी, एकदम सुंदर. प्युअर सिल्कमध्ये.
प्युअर सिल्कमध्ये, हँडलूममध्ये.
हो, लाईट वेट. हम्म, हम्म, हम्म. हँडलूम साडीचा पॅटर्न आहे. सिल्वर जरीची सुंदर अशी बॉर्डर आणि ऑल ओव्हर अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. जबरदस्त कलेक्शन आहे. आणि मला वाटतं हे ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज येईल.
हां, हा ब्लाऊज तुम्ही बघू शकताय. सुंदर डिझायनर ब्लाऊज आहे. मस्त. कुठलीही सिल्वर किंवा ऑक्सिडायझर ज्वेलरी याच्यावर खूप सुंदर दिसते.
कुठली पण घाल.
डायमंड ज्वेलरी वगैरे मस्त.
हा एक नवीन प्रकार निघाला आता ग्लास टिश्यूमध्ये.
अच्छा, ग्लास टिश्यू, वेगळीच दिसती व्हरायटी.
हां हां हा पैठणीचा आहे, पैठणीचा बॉर्डर आहे, लोटस पैठणीचा.
पैठणी टाईप आहे ना? हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. टिश्यू पैठणी.
हा टिश्यू पैठणीमध्ये एक ग्लास टिश्यू पैठणी,
मस्त. वाव, खूप सुंदर, मस्त. आणि हे बॉर्डर पण अशी बघू शकता, छान बॉर्डर दिलेली आहे.
पूर्ण पूर्ण चांगलं आहे एकदम हँडलूम, लाईट वेट आहे एकदम
हो, आणि लाईट वेट आहे साडी. हम्म, हम्म, हम्म. आणि खरेदी केल्याच्या नंतर तुम्ही पॉलिश वगैरे करून देणार याला?
प्युअर. हा फ्रीमध्ये होईल पॉलिश, पॉलिश वगैरे फ्रीमध्ये करून देणार.
ओके. हम्म, हम्म, हम्म. कलर वगैरे भरपूर मिळतील. कलर कॉम्बिनेशन बघताय.
कलर डिझाईन आहे त्याच्यामध्ये, जाल डिझाईन पण आहे.
हम्म. वाव, मुनिया.
मुनियामध्ये, मुनिया बॉर्डर.
हम्म, हम्म. याचं पण कॉम्बिनेशन छान आहे. लाईट वेट आहेत एकदम साड्या.
हा
दिवसभर जरी कॅरी केलं तर काही कंटाळा नाही येणार अशा साड्या आहेत.
नाही नाही प्रॉब्लेम नाही. आणि चापून चोपून बसते साडी, अशी फुगणारी नाही.
हो, फुगणारी नाही. आणि ह्याच्या अशा हॉकी बॉर्डरची हॉकी बॉर्डर दिलेली आहे याला.
हम्म. त्याला मुनिया पण म्हणतात.
हां, मुनिया पैठणी पण म्हणतात.
हा मुनिया.
हे का?
पेशव्यामध्ये प्युअर जरीचं काम आहे याचं.
अच्छा, प्युअर पेस्ट पेशवाई सिल्क साडी. मस्त.
हँडलूम.
हा, प्युअर सिल्क आहे.
हम्म हम्म हम्म
हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे.
हम्म अच्छा, काय रेंजमध्ये जाते?
ही दहा हजार पाचशेची आहे, पाच हजार पाचशेला बसते.
खूपच सुंदर आहे, मस्त.
आणि बॉर्डर, हा पण बॉर्डर आहे त्याच्यामध्येच.
हम्म हम्म आणि मोराच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत.
हा मोराची बुट्टी आहे आणि कॉन्ट्रास्ट आहे, पेस्टल कलर आहे त्याच्यात.
हो, कॉम्बिनेशन फार सुंदर आहे याचं पण, युनिक कॉम्बिनेशन्स आहे त्याच्यामध्ये.
हा,
वाव, खूप सुंदर मरून कलरचं कॉम्बिनेशन.
पदर वगैरे असं मरून कलरचा आणि हा ब्लाऊज.
हम्म हम्म हम्म. मस्त.
हे आरीवर्कमध्ये नाही का, नऊवारमध्ये नऊवारी आहे.
नऊवार आहे. अच्छा, खूप सुंदर आरी वर्क साडी आहे पूर्ण आणि याच्यावर बघू शकता किती हेवी वर्क केलेलं आहे. पूर्ण हे स्लीवचं वर्क आहे. काय रेंज जाते?
ही सोळा सहाशे तीसची आहे, आठ हजार सहाशे तीसला बसते.
हम्म नऊवारी साडी.
नऊवारी आहे, तुम्ही शिवून घेऊ शकता आणि एक रुपयामध्ये शिलाई आहे आपल्याकडे, एक रुपया शिवून भेटेल.
हम्म हम्म आणि ह्याच्यामध्ये बर, आणि प्युअर सिल्कमध्ये खूप सुंदर, मस्त बघू शकताय.
आणि प्युअर सिल्क आहे.
पैठणी आहे नऊवारी विथ आरी वर्क ब्लाऊज.
कलांजली बुट्टी आहे,
हम्म हम्म हम्म
कलांजली बुट्टी येते पूर्ण ह्याच्यावर
मस्तच.
शेवटपर्यंत. अशी पाठीवर डिझाईन आहे पूर्ण.
हा, हे स्लीव्हजवर आणि ते बॅक साईडला स्लीव्हजवर देखील बघू शकताय पूर्ण हेवी वर्क आहे. एवढं वर्क करायचं म्हणजे पाच हजार रुपये लागतात बाहेर.
हम्म
छान.
कतानमध्ये प्लेन मध्ये कतान नाही करा, वेल डिझाईन प्लेन
अच्छा, वेल डिझाईन. वा, मस्त, एक नंबर डिझाईन आहे.
सुंदर आहे एकदम,
हम्म हम्म हम्म. छान असे जरीचे गोंडे दिलेले आहेत.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हा हा, रेशीम कापड असल्यासारखं आहे एकदम.
हा रेशीम आहे, प्युअर रेशीम आहे.
मग हा पदर आणि हे पूर्ण वेल डिझाईन.
त्याच्यात जरीचं काम, वेल डिझाईन आहे. ही साडी आहे आठ हजार सातशे ऐंशीची, चार हजार सातशे ऐंशीला विकतो तुम्ही.
हम्म फारच सुंदर सुंदर कार्ड दिलेले आहेत. साडीचा सुंदर पॅटर्न आहे. मुलचंद मिल, बाजीराव रोड या ठिकाणी तुम्हाला हे सुंदर कलेक्शन अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे. मस्त.
हा, वेगवेगळ्या व्हरायटी वेगवेगळे भरपूर आहे डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहेत. अशी अशी वेगळी बुट्टी भेटेल, अशी कलर कॉम्बिनेशन वेगळे आहेत.
हा, ब्लॅक सहसा येत नाही, पण इथे आहे ब्लॅक पण.
अशामध्ये कतानमध्ये हा ब्लॅक कलर आहे.
हम्म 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 मस्त. बघू तेवढं कलेक्शन कमी आहे. याच्यात सिल्वर जर पण दिलेली आहे. अच्छा, पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. अतिशय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. पूर्ण हेवी याच्यावर वर्क केलेलं आहे. इथे बघू शकता पूर्ण हँडवर्क आहे, जरदोशी जरदोसी वर्क आहे. छान. आणि काय रेंज आहे या साडीची?
दहा हजार तीनशे पन्नासची पाच हजार तीनशे पन्नासला बसते.
अच्छा, दहा हजार तीनशे पन्नासची पाच हजार तीनशे पन्नास रुपये. याच्यामध्ये कलर?
कलर याच्यात सात आठ कलर भेटतील तुम्हाला, भरपूर कलर भेटतील.
हम्म हम्म
हा नल्ली सिल्कमध्ये पडते आपल्या.
हम्म हम्म हम्म
कस्टमर आपले पैसे देतो फक्त जायचे जायचे कस्टमर पैसे देतो त्यांची म्हणजे हे
नल्ली सिल्क, ओरिजिनल नल्ली सिल्क. मस्त, किती नाजूक साडी आहे. ब्रॉड काठ आहेत, वन साइड ब्रॉड काठ, वन साइड स्मॉल काठ आणि असे भरजरी पदर दिलेला आहे. सिम्पल, सोबर आणि डिसेंट असा हा पॅटर्न आहे.
याच्यामध्ये बुट्टीवाले पण भेटतील.
हम्म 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 मस्त. चार हजार नऊशे तीसची दोन हजार नऊशे तीस रुपयाला.
ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
हम्म अच्छा, ब्रॉकेटमध्ये बुट्ट्यांचा ब्लाऊज, सेल्फमध्ये आहे पूर्ण साडी.
हा.